शिळ्या चपात्या राहिल्या ना मैत्रिणींनो, फक्त असे तुकडे मोडायचे. आणि झालं आमच्या शेंड्याचं काम. किती राहिलंय र,
झालं दोन पायपा
किती राहिलंय बाळा?
झालं पाच मिनिट,
थोडंच राहिलंय मैत्रिणींनो, झालं सगळं काम. किती दिवस गेलं र? तीन दिवस.
चार दिवस.
चार दिवसाच्या कामाला बापूने माझ्या तीन महिने लावलेत. वर्कशॉपवाल्यांच्या अंगात कला लय असती व फक्त त्यांना ती वेळ मिळत नाही, कारण का दोन तीन जागेवर कामं घेतलेली असते ती बिचाऱ्यांनी. हो का, कसं झालंय सांगा नक्की. आतमध्ये पण दाखवते आता, त्याचं वेल्डिंग मारायचं चाललंय. ऐक, साधं जर बांधकाम का साधं शेड मारायचं असतं तर कवाच मारलं असतं,
ते एका दिवसातच झालं असतं.
पण हे चांगलं स्ट्रक्चर बनवून करायचं होतं, जेणेकरून भविष्यामध्ये ना बंगल्या पुढं चांगलं पण दिसलं पाहिजे ना.
बरं मला सांग, जवळ ये.
हां काय रे, हम्म काय रे?
होय. दाजी फॅब्रिकेशनचे काम करतात,
हो
दाजीने एक तरी चूक काढली का?
नाही, एक सुद्धा नाही.
हा म्हणजे
अहो संदीप लय भारी वेल्डर आहे, अख्ख्या बंगल्याचं काम त्याने त्याच्या केलंय, म्हणजे कसला वेल्डर असेल.
असं नाही. आणि कौलाचं एकट्याने काम केले का नाही? आर्किटेक्चर एकट्याने उभं केलं, पण दाजीने एक तरी चूक काढली का आतापर्यंत?
हा एक नाही,
हा कसं क्वालिटीचं काम करायचं म्हणल्यावर
गुरुजीच हँग झालं बाबा. गुरुजी म्हणायला लागलं मा पोरगं लय हुशार झालंय.
कोणतं गुरुजी असं झालं होय.
राजू गुरुजी
हा दाजीच्या हाताखाली शिकलोय, त्यामुळे दाजी काय बोललो नाही काय.
तू त्यांच्या हाताखाली शिकलाय ना. हम्म रवी शिंदे शिकला, संदीप शिंदे शिकला, दोन्ही भाऊ माझं शिकलं.
तुझ्या ती वरची टूप काढ ना, डोक्यात पडत टुक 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 वर तुकडा बारीक आहे आडवा.
कुठली कुठं होय,
हा इकडे धर, हा तिथं धर, टाक खाली बाजूला.
हां हां झालंय बघा, केलं लेकरांनी काम. आता फक्त फुल वेल्डिंग मारायचं राहिलंय. कधी येशील बापू?
त्याला संध्याकाळचा निवांत येतो.
तिकडं काय झालंय, उद्या एक कार्यक्रम आहे लय महत्वाचा.
हा
तिथं बंगल्याचं चाळीस फूट रिलिंग राहिलंय, ते आज अं, सहा आठ वाजेपर्यंत करायला लागेल.
हम्म हम्म बरं आता जेवण करतो का चा करू?
तू का चेक कर मस्त पैकी आता
जेव ना, तुला वाटाणा बटाटा आणि हिन केलाय आणि तू जेवलाच नाही आज.
काय जेवण चेक कर मस्त पैकी फ्रेश चांगला कर
बर लगेच मांडते मैत्रिणीनं चहा त्याला.
चेक कर.
पण पेरूला पाणी कसलं लागन व?
पाणी चांगलं.
आमच्या पाण्यासारखं लागन का तुमच्या पाण्यासारखं? <laughs>
नीट घे दोन्ही हाताने.
दोन मग किती दिवस झाला?
तुम्ही पण पेरू लावले तुय?
ठेव खाली.
नाही माहिती.
चारशे झाड लावले.
अयो
एवढं असलं आहे. रणजित कोकराला एक देतो.
बर. अयो हा कसं किलो विकताय?
एवढं
अयो
हे तीस रुपये किलो जाते, तीस चाळीस.
काय ग शेतकऱ्याला बाजार नाही. तीस रुपयेच किलो होय, आणि असं घेताना सत्तर ऐंशी रुपये किलो घ्यावं लागतं.
आपल्याकडे घ्या तसंच आहे.
मैत्रिणींनो तीस रुपये किलो. बारामतीची कोणी असत्यांना तर येत जा आणि घेत जा. तुम्ही सांगत जा, तुम्हाला पाच पाच दहा दहा किलो दिलं जाते होय, कोण पाहिजे नसेल तर. आणि बारामती द्यायचं असलं तर चाळीस रुपये घेते ना.
मग काय ते
कसं चाळीस का पन्नास?
तीस चाळीस तीस चाळीस रुपये विकतो.
जर कुणाला पाहिजे नसेल तर सांगत जा जवळ आसपास कुणाला. यो किती भारी इथं. आणि नाना घेऊन आलेत वानावळा. आज काय ध्यान झालं पेरूंचं?
या मग तुम्ही एका दिसला पुढं कॅरेटच वाहत होतो.
हा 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 <laughs>
पुण्याला दिले ना आता काढून वीस कॅरेट.
होय. अहो एकदा समभाऊजींचं पण पेरू लय छान आहेत पेरूच संगच लय भारी येतं त्यांचं बी पेरूच पेरू.
ते दोघांच चाललंय. हा
आमच्या बबडं बघा कसं वाहतंय तो का. आता बबडं तो का तिकडे आजीकडे घेऊन गेलं तो का कसं आपल्याला घेऊ आजी.
थोडं बघ.
छान छान पेरू, छान छान पेरू.
<laughs> चहा प्यायचा
मग चहाच पिलो काय ते काय ते रणजित कोकरे कुठे वाचतो
होय. त्या दिवशी टँकर बघितल्यावर ह्याला काय व्हिडिओ मध्ये <laughs> यांचा टँकर होता.
नाही. मी मी काय बघतोय, माझ्याकडे मोबाईल कसला साधा ना आपला काय इकडे.
झाला की बंगला पण काय काय राहिले आता?
अजून प्लास्टर चालू करायचं दोन दिवस एवढ्या.
होय बघते खाऊ ना, सांगते मैत्रिणींना. नमस्कार सगळ्यांना. माझ्या खारकीचं खोबऱ्याचं लाडू बघून आमच्या बायला बी लाडू खाऊ वाटल्यात. बाय म्हणले मनीषा मला लाडूच खायच्यात. मग करायचं काय लाडू?
मग काय करायचंय, करायसाठी तर आणलंय हे आता.
हो का आल्यात बाय पिशवीत घेऊन लाडू खारका. करायचं लाडू मग.
हा,
चला मैत्रिणींना आता बायला देते ही बारीक करून. खारका आणल्या तर इथे बायने आमच्या, आणि खोबरं आणलं या खारीक आणि खोबरं बारीक करायला आणलं इथे देते करून. नाही होत.
किती बी दळलं तरी नाही होत.
आणि हे कसलं झालंय?
ते चांगलं बारीक झालंय चांगलं. आता उलट तूप टाकले टाकले हो.
किती बारीक दळले बघा,
हा, असं केलं तरी होतंय. थो थोडं तूप टाकले हो की लगेच होईल.
मोटकाच होतो या. चला आता चहा करते बायला आणि मला नाण्याला आमच्या तिघी जणीला. सेंड्याला केलता मगाशी.
अरे पोरे
हम्म. झाले.
झाली, एक झाला एक.
वाव. जिरे पावडर. इकडे मी भात लावला कुकरला आणि कढी केली.
लसूण चटणी, लसूण चटणी, लसूण चटणी. लसणाचा the end झाला आज, the end झालाय मैत्रिणींना लसणाचा.
हम्म.
आता आपल्याला कुठेतरी लसूण बघावं लागेल, कारण का मी काकींकडून ज्यांच्याकडून आणत होते त्यांच्याकडे राहिला होता तीस चाळीस किलो, पण मी व्हिडिओ काढला आणि माझं लसूण गेली, घेऊन गेली सगळा.
हां. हम्म.
आता मलाच नाही राहिला.
हम्म.
मला मी जाणार मार्केटला परवा दिवशी.
ओके.
चला हो का, हे उद्याचं काम मी आजच करून ठेवते. मी ठरवलंय उद्याचं काम आज करायचं. माणसं आजचं काम आजच करतात, मी उद्याचं काम आजच करते. आता बघा लगेच मसाला भरणार, मसाला आणलाय ना ते दाखवतो तुम्हाला, आणि लगेच मसाला पॅकिंग करणार, सगळा भरणार आहे आता सगळा.
हां.
मिरची पावडर.
अगं पण उद्या कुरिअर बंद आहे ना.
उद्या सुट्टी असली तरी आम्हाला नाही सुट्टी. उद्या आम्हाला नाही काम आहे बाळा.
काय झालं काय माहिती.
उद्या आम्हाला डिंकाचं लाडू करायचे ना. गम्याला घासून फुलतं, त्यात आता मसाला वाटायचा.
हम्म.
चला तुम्हाला मसाला लावते, या या माझ्या बाजू.
डन.
बघा इथं हळकुंड फोडली आज, हात दुखतो ना, मग इथं काही सुंटवड्याचं करून ठेवलं. सुंटवड्या एका ताईसाहेबांचा आहे तेवढाच केला. इथं खोबरं चिरून ठेवलं, उद्या मसाला करायचा आहे ना, दिसतोय का? इथं सांडगं एवढंच का हाय तर संपलं तर आता. आता परवा दिवशी उद्या मसाला भाजला ना, परवा दिवशी सांडगं करायचं इथं, हे एवढंच राहिलं इथं.
हम्म. त्यात काय आहे?
ह्यात मध्ये मसाला कशात ती हळकुंड तळून ठेवल्यात ह्याला मसाल्याला.
ह्यात ह्यात हे कच्चे त्यांनी तळले. अयो.
आता हा सगळा भरायचा आणि उद्या अजून भाजायचा आहे. हा परवा दिवशीच्या ऑर्डरी टाकायला एवढा आहे. म्हणजे आई गो, हा.